गेल्या 5 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं होतं. मराठा आरक्षण उपसमितीच्या सदस्यांनी आज जरांगे यांची भेट घेऊन सरकारकडून 6 मागण्या मान्य झाल्याची माहिती जरांगेंना दिली. हैदराबाद गॅझेटचा जीआर निघताच मनोज जरांगे यांनी उपोषण संपल्याचं जाहीर करत मराठा आंदोलकांना मुंबई सोडण्याचे आदेश दिले. मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव कोकाटे, शिवेंद्रराजे भोसले आणि उदय सामंत आदींनी मनोज जरांगे यांची भेट घेऊन मसुदा दाखवला. आज तातडीने 6 मागण्या मान्य करत उर्वरित मागण्यांसाठी 2 महिन्यांचा वेळ मागितला आहे. मान्य झालेल्या मागण्या याप्रमाणे आहेत. हैदराबाद संस्थान गॅझेट तात्काळ लागू करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात येईल. सातारा संस्थानचे गॅझेटही लागू होणार असून कायदेशीर तपासणी जलद गतीने करून अंमलबजावणी होईल. मराठा आंदोलकांवरील सर्व केसेस मागे घेतल्या जातील. न्यायालयात सुरू असलेले सर्व केसेस सप्टेंबर अखेर मागे घेतले जातील. मराठा आंदोलनात बलिदान दिलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना एका आठवड्याच्या आत आर्थिक मदत आणि राज्य परिवहन महामंडळात नोकरी दिली जाईल. 58 लाख नोंदीच्या रेकॉर्डसाठी जिल्हाधिकारी यांनी प्रत्येक सोमवारी मीटिंग घेऊन जेवढे दाखले आहेत तेवढे अर्ज निकाली काढले जातील. मराठा आरक्षण शिंदे समितीला तालुका स्तरावर कार्यालय देऊन मोडी आणि पारसी लिपीचे अभ्यासक नेमले जातील. या मागण्या मान्य झाल्या असून 7वी मागणी होती मराठा आणि कुणबी एक आहे हा जीआर काढण्याच्या मागणीला वेळ लागणार आहे. ही प्रक्रिया किचकट असल्याने ती पूर्णत्वास येण्यासाठी 2 महिन्याचा वेळ समितीने मागितला आहे. तर 8वी मागणी सगळे सोयऱ्यांची होती. सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर 8 लाख जादा हरकती आल्याने त्याला वेळ लागेल असं सरकारनं म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी या मागण्या मान्य झाल्याचे स्वागत करून मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते उपोषण सोडलं. मागण्या मान्य झाल्याने आझाद मैदानावर मराठा आंदोलकांनी जल्लोष साजरा केला. गेले 5 दिवस मुंबईत ठाण मांडून बसलेले मराठे आता परतीच्या मार्गी लागले आहेत. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.